कोल्हापुरात महिलेला साखळदंडात डांबून ठेवल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस. राजारामपुरी परिसरात पोलीस ठाण्याच्या अगदी जवळ घडली घटना. घटनास्थळी धाव घेऊन पोलिसांनी केली महिलेची सुटका. कोणी आणि कशासाठी केला हा प्रकार याबाबतचा तपास सुरू. कोल्हापुरात एका महिलेला जवळपास दीड ते दोन महिने साखळदंडाने बांधून ठेवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. कोल्हापुरातील राजारामपुरी परिसरात पोलीस ठाण्याच्या अगदी जवळच हा प्रकार घडलाय. या चाळीस वर्षीय महिलेचे सारिका साळी असं नाव असून याबाबतची माहिती मिळताच स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेत या महिलेची सुटका केली. घडलेल्या प्रकारामुळे घाबरलेल्या महिलेला पोलिसांनी धीर दिला. पुढील उपचारासाठी तिला सीपीआर रुग्णालयात पाठवण्यात आलं. या महिलेच्या एका नातेवाईकालाही चौकशीसाठी पोलिसांनी ताब्यात घेतलंय. महिलेने देखील अधिक माहिती दिल्यानंतरच या प्रकरणाचा उलगडा होणार आहे. दरम्यान हा प्रकार कोणी आणि कशासाठी केला याबाबतचा अधिक तपास पोलीस करतायत.
अ, सारिका हनुमंत साळी, वय चाळीस वर्ष, अ, या नावाची महिला होती. ह्या महिलेला साखळदंडाने घरामध्ये डांबून ठेवलेलं आहे व तेच बांधून ठेवलेलं आहे अशी माहिती मिळाल्यानंतर वरिष्ठांना सदरची माहिती दिली. त्यानंतर स- आम्ही सदर ठिकाणी महिला अंमलदार राजारामपुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह पोचलो असता एक महिला साखळदंडाने बांधलेली होती. तिला तीन कुलपं लावलेली होती व साखळदंड देखील तिला बांधलेला होता, तो गळ्यात अडकवलेला होता. अतिशय भयानक परिस्थिती होती. आम्ही चाव्या शोधल्या, परंतु दोन चाव्या मिळाल्या कुलपाच्या, एक चावी मिळत नव्हती. त्यानंतर आम्ही एक चावीवाला बोलवून त्या चावीवाल्याकडून चावी बनवून त्या महिलेच्या गळ्यातील कुलूप अ, काढलेला आहे. सदर महिलेला अ, प्राथमिक माहिती घेतली असता तिचा भाचा अनिरुद्ध व तिचे भाऊ आणि तिची भावाची पत्नी यांच्यासह ही ह्या ठिकाणी राहत आहे व ती अ, महिला साधारणतः दीड ते दोन महिन्यापासून बांधलेला आहे अशी प्राथमिक माहिती ती देत आहे. त्याबाबत तिची सध्याची अवस्था खराब असल्याने तिला प्राथमिक उपचारासाठी सी पी आर हॉस्पिटल या ठिकाणी पाठवलेलं आहे व त्या त्या- त्याबाबत अ, तिच्यावरती उपचार करून पुढील कायदेशीर कारवाई अ, राजारामपुरी पोलीस ठाणे या ठिकाणी आम्ही करीत आहोत.
का बांधून ठेवलं होतं आणि ज्यांनी बांधलं त्यांच्यावरती काय कारवाई आता करणार?
हे जे कृत्य केलं त्यांच्यावरती कारवाई केली जाणार.
अ, यांच्यावरती बी एन एस अंतर्गत त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना त्या गुन्ह्यामध्ये अ, गुन्ह्यान्वये त्यांना त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून त्यांना गुन्ह्यान्वये त्यांना अटक करीत आहोत. त्याचप्रमाणे अ, सदर महिलेला अ, हे का करत आहेत किंवा कशासाठी करत आहे याचा देखील आम्ही तपास करीत आहोत व त्याची देखील माहिती प्राप्त करीत आहोत.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.